नमस्कार, आज मी डिंकाचा Ladu करते आहे. प्रथम आपण साहित्य बघूया. इथे मी शंभर ग्रॅम डिंक, पाव वाटी खसखस, पाव किलो तूप, एक वाटी मखाणा, नंतर काजू बदाम पिस्ते घेतलेले आहेत, पाऊण वाटी खारीक पावडर घेतली आहे, अडीच वाट्या गूळ घेतलेला आहे, भोपळ्याच्या आणि सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत, जायफळ घेतले आहे, एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे आणि दोन वाट्या सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. प्रथम आपण गॅस चालू करून त्याच्यामध्ये खसखस भाजून घेतो आहोत. खसखस लालसर रंगाची झाली की काढून घ्यायची आहे, जास्त ती परतवायची नाही आहे. आता त्याच पॅनमध्ये मी भोपळ्याच्या बिया आणि सूर्यफुलाच्या बिया थोड्याशा गरम करून घेते, थोड्याशा परतवायच्या आहेत आणि त्यांचा हलकासा रंग बदलला की त्या आपण काढून घेतो आहोत. आता पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण बदाम, काजू आणि पिस्ता हे सगळं तळून घेणार आहोत. तळल्यामुळं त्याचा क्रंच वाढतो, खमंगपणा वाढतो. अशा प्रकारे आपण काजू, बदाम, पिस्ता हे सगळं तुपामध्ये तळून घेतलेलं आहे. आता ह्या उरलेल्या तुपामध्ये मी खारीक पावडर तळून घेते, भाजून घेते आहे. खारीक पावडर थोडीशी लालसर रंगाची होती, कलर बदलतो आणि त्याचा वास पण येतो. आता आपण ती उतरून घेतलेली आहे. आता याच पॅनमध्ये मी दोन वाट्या जे किसलेला सुका खोबरा होता तो परतून घेते आहे. खोबरं जसं जसं परतून होतं तसं तसं त्याचा रंग बदलत जातो. सोनेरी रंगावर आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे आणि ते एका भांड्यात मी काढून घेते आहे. आता याच पॅनमध्ये मी साजूक तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मखाणा भाजून घेते आहे. मखाणा हे अतिशय पौष्टिक असतात. ह्याचा थोडासा एक रंग बदलला की आपण ते काढून घेणार आहोत. आता याच कढईमध्ये मी साजूक तूप घालते आहे आणि त्याच्यामध्ये आपण आपला महत्त्वाचा घटक जो डिंक आहे तो तळून घेणार आहे. आता हा डिंक तळून घेताना थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे. तो असा पांढऱ्या रंगाने फुलतो आणि मग तो काढून घ्यायचा आहे. आता कधी कधी थोडासा तो लाल पण होतो तरी चालतं, तो काढून घ्यायचा आहे. थोडा थोडाच घ्यायचा आहे आणि जास्त लाल करायचा नाही, नाही तर तो कडू होतो. आता हे डिंक हे आपण फक्त थंडीतच खाऊ शकतो कारण ते उष्ण असतात, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये हे लाडू खाणं फायदेशीर असतं. कमीत कमी दोन ते तीन वेळा तरी आपण डिंकाचे लाडू करून खाल्ले पाहिजेत. डिंकाच्या लाडवामुळं आपल्याला कमरेचे आरोग्य आणि हाडांना बळकटी येते. आता याच ह्याच्यामध्ये डिंक तळून झाला की मी थोडंसं साजूक तूप घालणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे दोन अडीच वाटे आपल्या आवडीप्रमाणे जो गूळ घेतलेला आहे तो घालणार आहे. आपल्याला गुळाचा नुसता पाक करून घ्यायचा आहे. गूळ वितळेल एवढाच पाक करून घ्यायचा आहे. इथं मी मखाणे मिक्सरमध्ये घालून त्याची जाडसर पूड करून घेतलेली आहे. एकदम बारीक पूड करून घ्यायची नाही आहे. आता आपण जे खोवलेलं खोबरं होतं, किसलेलं खोबरं होतं, जे आपण भाजून घेतले ते हाताने चुरडून घ्यायचं आहे. ते लगेच एकदम बारीक होतं आणि आपल्या हाताला त्याचा कुरकुरीतपणा पण जाणवतो. मधून मधून आपण गुळाचा जो वितळत ठेवलेला आहे तो पाक बरोबर होतोय की नाही तो पण चेक करायचा आहे. आता या खोबऱ्यामध्ये आपण जे सगळे भाजलेले तळून घेतलेले जिन्नस होते ते सगळे घातलेले आहेत. मखाण्याची पावडर पण घातलेली आहे. आता आपण जो डिंक भाजून घेतलेला आहे, तळून घेतलेला आहे तो तुम्ही मिक्सरमधून काढला तरी चालेल, पण इथं मी वाटीचा जो सपाट पृष्ठभाग आहे ना त्यांनी मी चुरडून घेते आहे. म्हणजे लाडू खाताना आपल्याला डिंकाचा क्रंच जाणवतो. आता ह्या सगळ्या मिश्रणात मी तो डिंक घालून घेतलेला आहे. आता हे सगळं मिश्रण जरा आपल्याला मधून मधून एकत्र करावं लागतं. ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. नंतर तुपात तळलेले काजू, बदाम, पिस्ता हे पण घातलेले आहेत. आता ह्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एकत्र झाल्यावर आपण जे जायफळ घेतले ते जायफळ खिसून घालणार आहे. अशा प्रकारे जायफळ खिसून घेऊन त्याचा वास जास्त प्रमाणात येतो. जवळजवळ मी इथं अर्ध जायफळ खिसून घेतलेलं आहे. डिंकाचे लाडू हे थंडीतच खाल्ले जातात, कारण डिंक उष्ण असतो. त्यामुळे अशा प्रकारचे लाडू आपल्याला कमीत कमी दोन ते तीन वेळा तरी करून खाल्ले पाहिजेत. डिंकामुळे कमरेचे आरोग्य सुधारते आणि हाडांना बळकटी येते. तुम्ही जर ही रेसिपी किंवा हा चॅनल जर पहिल्यांदाच बघत असाल तर नक्कीच शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. इथं मी वितळलेला गूळ आपल्या मिश्रणात घालून तो एका डाव किंवा चमचा याच्या साहाय्याने एकजीव करत आहे. आपले हे लाडू वळताना आपल्या हाताला चटका बसण्याची शक्यता असते, तेव्हा ह्या मिश्रणात तुम्ही खिसलेला गूळ घालूनसुद्धा लाडू बनवू शकता. पारंपरिक कृतीसाठी हा चॅनल तुम्ही नियमित बघत जावा. आता उरलेला पाक हा पण मी ह्या मिश्रणात घातलेला आहे आणि मिश्रण एकजीव करत आहे. आता ह्यात घातलेल्या भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, काजू, बदाम, पिस्ते ह्याच्यामुळे आपला हा लाडू अतिशय आकर्षक बनणार आहे, सुबक बनणार आहे आणि ह्यात घातलेल्या जायफळामुळे त्याला अतिशय सुवासिक वास येणार आहे. हे बघा, आता आपले लाडू वळून तयार व्हायला लागले आहेत. अशा प्रकारे आपला लाडू तयार झालेला आहे. पाककृती आवडल्यास तुम्ही पण करून बघा, आपला अभिप्राय नक्कीच कळवा. परत भेटूच. धन्यवाद. Bye bye.